नमस्कार मंडळी, महाराष्ट्राला खळखळून हसवण्याचा वसा घेतलेला कार्यक्रम म्हणजे चला हवा येऊ द्या. या कार्यक्रमामुळे संपूर्ण महाराष्ट्राचं टेन्शन नाहीसं होतं. अगदी लहान मुलापासून ते वयोवृद्धापर्यंत सगळेच या शोचा आनंद घेत असतात. या शोमधील कलाकारांनी प्रेक्षकांच्या मनात विशेष स्थान निर्माण केलं आहे. यातीलच एक कलाकार म्हणजे कुशल बद्रिके. त्यांच्या कॉमेडी टायमिंग आणि हटके स्टाईलने त्याने सर्वांचे मन जिंकले आहे. त्या अभिनेत्याबद्दल जाणून घ्यायला चाहत्यांना नेहमीच आवडतं. चला हवा येऊ द्या या कार्यक्रमातून कुशल बद्रिके हरहुन्नरी अभिनय सर्वांनीच पाहिला आहे. या कार्यक्रमातून त्याने असंख्य भूमिका साकारून प्रेक्षकांना हसवलं आहे. लोकांना त्यांचा अभिनय आणि विनोदावरची पकड फारच आवडते. खूप कमी वेळात कुशलने प्रचंड लोकप्रियता मिळवली आहे. तर मंडळी, ही झाली कुशल बद्रिके यांची कलाक्षेत्रातील कारकीर्द. कुशल बद्रिके हा जितका उत्कृष्ट कलाकार आहे तितकाच उत्तम माणूससुद्धा आहे. मात्र फार कमी लोकांना माहीत आहे की तो एक उत्तम पतीसुद्धा आहे. तर मंडळी, आज आपण त्यांच्या आयुष्यातील लेडी बॉस अर्थातच त्यांच्या पत्नीबद्दल जाणून घेणार आहोत. तर कुशल बद्रिके यांच्या पत्नीचे नाव सुनैना बद्रिके असं आहे. ती दिसायला खूपच सुंदर आहे. सुनैना बद्रिके ही एक डान्सर आहे. तिला कथ्थकची प्रचंड आवड आहे. ती कथ्थकचे क्लासेससुद्धा घेते. ती सोशल मीडियावर खूपच सक्रिय आहे. ती एक आत्मनिर्भर स्त्री आहे. कुशल बद्रिकेने चला हवा येऊ देच्या शोच्या कार्यक्रमात मजेमजेत आपल्या पत्नीच्या डान्स क्लासची जाहिरात देखील केली आहे. या जोडप्याला एक गोंडस मुलगा देखील आहे. तर मंडळी, तुम्हाला कुशल बद्रिके यांची कुठली भूमिका जास्त आवडते नक्की कमेंट करून सांगा. अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या safar Taryanchi या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.